नेते व राष्ट्रीय साखर महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय Harshvardhan patil साहेब उपस्थित आहेत. त्यांच्याही वतीने आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि यानंतरची जी पत्रकार परिषद आहे त्याविषयी सविस्तर माहिती साहेब.
आपले इंदापूर तालुका भाजपचे आमचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद जामदार, शहराचे अध्यक्ष श्री पांडुरंग शिंदे, आमचे सहकारी छगन भाऊजी डोंगळे, अभंगांना गोपीचंद मलांडे आणि सर्व उपस्थित पत्रकारांचं, आमचे सहकारी भाऊसाहेब चोरमले आणि सर्व पत्रकारांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मला याला उशीर झाला कारण आज लग्न होते, काही कार्यक्रम होते, पण आज पत्रकार परिषद घेण्याच्या पाठीमागचे तीन हेतू आहेत. त्यामधला पहिला मुद्दा असा आहे की तो दुधाच्या बाबतीत मुद्दा. आणि काल मी दूध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची माझी काल मुंबईमध्ये चर्चा झाली, बैठक झाली. याच्या अगोदर दोन दिवस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची पण मी भेट घेतली आणि साधारणतः आम्ही त्यांना एक प्रस्ताव दिलेला आहे की दुधाचा हमी भाव हा पस्तीस रुपये लिटर असला पाहिजे, कारण सगळ्याला हमी भाव आहे पण दुर्दैवानं दुधाला हमी भाव नाही. आणि म्हणून राज्य सरकारने पस्तीस रुपये दुधाला हमी भाव प्रति लिटर करावा आणि तो तात्काळ या अधिवेशनामध्ये त्याची घोषणा करावी अशा प्रकारची मागणी, कारण ह्या व्यवसायामध्ये गेले अनेक वर्ष आपण काम करतोय आणि आजची जर परिस्थिती शेतकऱ्यांची बघितली तर दयनीय परिस्थिती आहे. आज तेवढा एकच मार्ग आहे की जो आज सर्वसामान्य शेतकऱ्यांना, तरुणांना, महिलांना, जे बेरोजगार आहेत त्यांना, की ज्यांची हातावरची पोट आहेत अशा सामान्य माणसाला हा दुधाचा आधार आहे. आणि म्हणून पहिली मागणी आम्ही पस्तीस रुपये या ठिकाणी करावी अशी मागणी त्या ठिकाणी केली आणि त्याला लॉजिक दिलेलं आहे. दुसरी महत्त्वाची मागणी केलेली आहे की एका लिटरला पाच रुपये हे अनुदान तुम्ही फक्त दोनच महिन्याकरता दिलं होतं, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये, तर ते तसं न करता कायमस्वरूपी पाच रुपये दुधाला हे अनुदान देणं ही काळाची गरज आहे आणि तशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही कालच्या बैठकीमध्ये दिला गेलेला आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एकंदरीत आता अमूलचे चेअरमन हे माझ्याबरोबर फेडरेशन लेवलला संचालक म्हणून काम करतो एका कॉर्पोरेशनमध्ये. एकंदरीत गेल्या महिनाभरामध्ये सगळ्याच देशामध्ये दुधाचं उत्पादन वाढलेलं आहे. म्हणजे कर्नाटकमध्ये आता एक कोटी दहा लाख लिटर दूध प्रतिदिन गोळा व्हायला लागले. महाराष्ट्र एक कोटी वीस लाखाच्या पुढे गेलेलं आहे. गुजरात अमूलचा आकडा साडेचार कोटीच्या पुढे गेलेला आहे. तामिळनाडूमध्ये कुणालाच वाटलं नाही तर तामिळनाडूमध्ये सुद्धा दुधाचं उत्पादन प्रचंड वाढलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जरी पस्तीस रुपये हमी भाव दिला, जरी लिटरला पाच रुपये जरी दुधाला अनुदान दिलं, तरी दूध संकलन करणं मला असं वाटतं ही येणाऱ्या पुढच्या काळामध्ये दूध व्यवसायाच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान आहे. आणि म्हणून दुधाला कन्व्हर्शन करायचं असेल तर फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे पावडर करणे. दुसरा मार्ग आज तरी काही दिसत नाही. जे ग्राहकांना दूध जात आहे फिल पॅकमधून ते तर जाणारच आहे, पण त्याहीपेक्षा अतिरिक्त दुधाचं कन्व्हर्शन करायचं असेल तर पावडर केल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आम्ही तिसरी मागणी अशी केलेली आहे की पावडर ही एक्सपोर्टच करावी लागेल आपल्याला. आणि पावडर जर एक्सपोर्ट करायची असेल तर किमान पन्नास रुपये प्रति टन हा एक्सपोर्ट करता अनुदान सरकारने द्यावं लागेल. आणि तशा प्रकारचा विचारविनिमय गुजरातमध्ये चालू आहे, तशा प्रकारचा विचारविनिमय कर्नाटकमध्ये चालू आहे आणि अमूलकड पण मोठ्या प्रमाणामध्ये पावडर शिल्लक आहे. त्यामुळं उद्याची भविष्यातली संकटं बघता दुधाचं कल दूध तर हे पेरिशेबल आयटम आहे, तो जास्त काळ ठेवता येत नाही आपल्याला, तर तो खराब होतो. मग त्याला जर प्रक्रिया करायची असेल तर त्याला ताबडतोब पावडरच करावी लागते. आणि म्हणून हा एक प्रस्ताव आम्ही त्यांच्यासमोर त्या ठिकाणी कालच्या बैठकीत मांडलेला आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मागं जे तुम्ही अनुदान द्यायचा निर्णय केला होता, आता आपल्या तालुक्यापुरतं जर सांगायचं झालं तर जवळजवळ दोन कोटी रुपयाचं अनुदान दूध गंगा दूध उत्पादक संघाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये मंजूर झालं. त्यातलं सव्वा कोटीचं अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालं, पण पंच्याहत्तर लाख रुपये जमा करण्याकरता इयर टॅगिंग, आधार कार्ड आणि त्याच्या ज्या अटी आहेत त्या अटीची काही पूर्तता होत नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांच्याकडे पशुवैद्यकीय स्टाफ कमी आहे आणि मग त्याला पर्याय व्यवस्था काहीतरी सरकारने काढावी अशी पण मागणी आम्ही त्याच्यामध्ये त्या संदर्भात दिली गेलेली आहे. आणि आत्ता महानंदाची डेअरी होती आपली, जी बंद पडलेली आहे, तर ती महानंदा डेअरी ही एन डी डी बी ज्याला मदर डेअरी म्हणतो आपण, ती त्यांच्याकडं उत्पादन वाढवण्याकरता म्हणून राज्य सरकारने तो निर्णय घेतलेला आहे, अशी माझी माहिती आहे. मग आता महानंदाची पर्याय व्यवस्था ही N D D B mother dairy ही आता निर्माण झालेली आहे आणि म्हणून मदर डेअरीनी सुद्धा या राज्यातलं जे अतिरिक्त दुधाचं उत्पादन आहे त्याचं प्रोक्युरमेंट त्यांनी करावं अशा प्रकारची पण चर्चा कालच्या बैठकीत झाली. मग बाकी इतर विषय होते ते मी सांगून आपला वेळ घेणार नाही. मग त्याच्यानंतर काल रात्री चहा पाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर मला वाटतं कॅबिनेट मिटिंग होती आणि त्या कॅबिनेट मिटिंगमध्ये संपल्यानंतर विखे पाटील साहेबांचा रात्री मला परत फोन आला आणि मग उद्या एकोणतीस तारखेला परवा दिवशी संध्याकाळी विखे पाटील साहेबांनी काही प्रमुख लोकांच्या बरोबर या प्रस्तावाच्या संदर्भामध्ये बैठक आयोजित केली आहे आणि त्याचा वेळ उद्या सकाळी कळेल आपल्याला. पण एकंदरीत मुद्दा एवढाच आहे की हे पाच मुद्दे जे आहेत हे राज्य सरकारने पुढाकार घेऊन करावेत अशी आमची आग्रही मागणी आहे, भूमिका आहे. आणि प्रत्येक मागणीच्या मुद्द्याला आम्ही प्रस्तावना दिलेली आहे की काय अंदाजे मागणी केलेली नाही, विथ जस्टिफिकेशन, ज्याला आपण विथ रिझन्स म्हणतो आपण, त्या गोष्टी आपण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर हा झाला एक दुधाचा विषय. परवा मी दिल्लीला गेलो होतो आणि आपल्याला माहितीच असेल, केंद्रीय गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री झाल्यानंतर दुसऱ्यांदा झाल्यानंतर त्यांनी मला वेळ दिली होती राष्ट्रीय सहकारी साखर संघाचा अध्यक्ष म्हणून आणि इंडियन शुगर मिल ज्या देशातल्या खाजगी साखर कारखाने आहेत, त्यांचे अध्यक्ष हे हैदराबादचे प्रभाकर राव आहेत. आम्ही दोघंही त्यांनी आम्हाला पार्लमेंटात त्यांच्या कार्यालयामध्ये वेळ दिली आणि एक अर्धा तास साधारणतः साखर उद्योगाच्या प्रश्नावर चर्चा झाली. त्यामध्ये प्रामुख्यानं पहिला मुद्दा हा साखरेची एम एस पी ही चार हजार दोनशे रुपयेच आपल्याला करावी लागेल, कारण गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही एफ आर पी वाढवली, चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्याला चांगला दाम मिळालाच पाहिजे, त्याबद्दल कोणाचं दुमत नाही, पण एफ आर पी बरोबर M S P minimum selling price ही वाढवलीच पाहिजे, ती पाच वर्ष वाढवली नाही, ती मागणी केली. दुसरी मागणी महत्त्वाची केली की गेल्या वर्षी तुम्ही सी मोलॅसिसपासून तयार होणाऱ्या इथेनॉलचे दर वाढवले, पण बी हेवी मोलॅसिसपासून आणि सिरप टू ज्यूसच्या मोलॅसिसपासून इथेनॉलच्या दरामध्ये कुठलीही वाढ आपण केलेली नाही, तर त्याचं पण जस्टिफिकेशन आम्ही दिलं आणि ती पण मागणी आपण दरवाढीच्या संदर्भातली केलेली आहे. तिसरी महत्त्वाची मागणी, आता सगळे कारखाने देशामधले बंद झालेले आहेत आणि आपल्याकडे जो क्लोजिंग स्टॉक आहे, ज्याला आपण आता ओपनिंग स्टॉक म्हणतो, तर ओपनिंग स्टॉक हा साधारणतः नव्वद लाख मेट्रिक टन एवढा निर्माण झालेला आहे आणि आपल्याला गरज आहे पुढचे कारखाने सुरू होण्यापर्यंत ती साठ लाख मेट्रिक टनाची गरज आहे ग्राहकांना साखर देण्याकरता ऑफ सीझनमध्ये. मग आता आपल्याकडे तीस लाख मेट्रिक टन एवढी साखर आपल्याकडे आता अतिरिक्त आहे.
मग आता या साखरेचं करायचं काय हा एक प्रश्न आहे. म्हणून साखर एक्सपोर्टला केंद्र सरकारने परवानगी द्यावी आणि त्याचे फॅक्ट्स फिगर्स सगळे आम्ही माननीय गृहमंत्री महोदयांच्या समोर त्या ठिकाणी मांडले. त्याबद्दलची पण चर्चा सकारात्मक झालेली आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे नॅशनल कॉपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या वतीनं उद्या आमची संचालक मंडळाची बैठक दिल्लीला आहे एक वाजता, आणि त्या बैठकीमध्ये आपल्या महाराष्ट्रामधले जवळजवळ चौदा पंधरा साखर कारखान्यांना अर्थपुरवठा करणारे विषय हे उद्याच्या आमच्या बोर्ड मिटिंगमध्ये आहेत आणि मला वाटतं ते विषय मंजूर करण्याकरता म्हणून मी उद्या सकाळी त्या बोर्ड मिटिंगसाठी जाणार आहे. शेवटी आपल्या राज्यातल्या साखर उद्योगाला जेवढी म्हणून केंद्राची मदत आपल्याला आणता येईल ती मदत आणून देण्याचा एक राष्ट्रीय संघाचा अध्यक्ष म्हणून एक माझं कर्तव्य, जबाबदारी आहे. आणि ऊस उत्पादक शेतकरी ज्याची संख्या देशामध्ये पाच कोटी आहे, ज्याची संख्या राज्यामध्ये चाळीस लाखापेक्षा जास्त आहे, अशांना न्याय देण्याची भूमिका मला असं वाटतं या माध्यमातून आपण करतोय. दहा हजार हार्वेस्टरचं मी आपल्याला मागच सांगितलेलं आहे, ते रिपीट करत नाही. तो एक प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि शुगर डेव्हलपमेंट फंड ज्याला आपण एस डी एफ म्हणतो, तर एस डी एफ ही आता टॅक्स कर बंद झालेला आहे वन नेशन वन टॅक्समध्ये, आणि त्याचे साडे तेराशे कोटी रुपये थकीत आहेत कारखान्याकडे. तर त्याचं सहाशे त्रेपन्न कोटी रुपयाचं व्याज आम्ही केंद्र सरकारच्या मागं लागून आम्ही माफ करून घेतलं. आता राहिलेले सातशे बावन्न कोटी रुपये जे आहेत त्याचं रिस्ट्रक्चरिंग करून मिळावं, पुनर्गठन करून मिळावं, तोही प्रस्ताव परवाच्या बैठकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी दिला गेलेला आहे. आणि एक शेवटचा मुद्दा सांगतो की दहा वर्षाचा साखर उद्योगाचा एक रोडमॅप आम्ही तयार केलेला आहे आणि हा रोडमॅप पुढच्या मला वाटतं केंद्रातलं अधिवेशन झाल्यानंतर आम्हाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांनी एक तीन तासाची वेळ नॉर्थ ब्लॉकला कार्यालयामध्ये द्यायचं मान्य केलेलं आहे आणि त्याचं फुल प्रेझेंटेशन त्या दहा वर्षाच्या रोडमॅपचं ते आम्ही त्या ठिकाणी करायचं ठरवलेलं आहे. सगळ्या देशातले एक्सपर्ट लोकांना आम्ही कामाला लावलेलं आहे. सगळ्या राज्यातली इतंभूत माहिती, मग ती इथेनॉलची असेल, ती कोजनरेशनची असेल, ती बायो सी एन जीची असेल, ती ग्रीन हायड्रोजनची असेल, ती रॉ शुगरची असेल, ती एक्सपोर्ट शुगरची असेल, किंबहुना आता नव्यानं सी बी जी ज्याला आपण म्हणतो की गॅस तयार करणं, अशा विविध ज्या बाबी आहेत त्या सगळ्या येणाऱ्या पुढच्या दहा वर्षामध्ये आम्ही विनंती केंद्राला अशी केली की कुठलंही धोरण हे किमान दहा वर्षाकरता असावं.
म्हणजे साखर कमी झाली म्हणून एक्सपोर्ट बंद करायचा, साखर वाढली की एक्सपोर्ट चालू करायचा. यांनी या इंडस्ट्रीमध्ये जी गुंतवणूक होती, या इंडस्ट्रीमध्ये ज्या बँका कर्ज देतात, या इंडस्ट्रीमध्ये जे व्हॅल्यू ॲडिशन होतं ते ह्यामुळं अडचणीमध्ये येतं आणि मग कोट्यवधी रुपयाची गुंतवणूक कदाचित वाया जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. म्हणून याही गोष्टीकडं आम्ही प्रामुख्यानं लक्ष घातलेलं आहे आणि मला असं वाटतं त्याचा फायदा देशातल्या साखर उद्योगाच्या संदर्भातलं होईल. धोरण ठरवताना, साखर उद्योगाचं धोरण ठरवताना तो कारखाना कॉपरेटिव्हमध्ये आहे का प्रायव्हेटमध्ये आहे, शेवटी व्यवसाय हा साखर उद्योग आहे. म्हणून केंद्राचं धोरण ठरवताना आम्ही साखर उद्योग म्हणून धोरण ठरवतो. एन सी डी सीचं धोरण ठरवताना सहकारी साखर कारखान्यांनाच कशी मदत होईल त्याचं धोरण आम्ही ठरवतो. राज्य सरकारचे धोरण ठरवताना सहकारातल्या संस्था वा टिकल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत म्हणून धोरण आपण ठरवतो. आणि असं सर्व समावेशक असं काम मला वाटतं ह्या माध्यमातून आपण करतोय. काल तिसरा एक विषय मला आपल्याला सांगायचा होता की ह्या जगामध्ये इंटरनॅशनल शुगर ऑर्गनायझेशन, ज्याला आपण I S O म्हणतो, ही एक संस्था स्थापन झाली गेले पस्तीस वर्ष झाली. भारत देश ह्या I S Ocha member आहे आणि बारा वर्षांनी आपल्या देशामध्ये I S I ओचं कॉन्फरन्स घ्यायला मान ती परवा दिवशी सकाळी काल आणि त्याचा समारोह, तर उद्घाटन समारंभाला केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, जे food and civil and distribution खात्याचे मंत्री आहेत, त्यांना निमंत्रित केलं होतं. आणि त्या I S ओमध्ये आपल्या देशाची जागतिक स्तरावर साखर उद्योगाची परिस्थिती काय, त्याला ब्राझीलचे अँबॅसेडर आले होते, त्याला युकेचे अँबॅसेडर आले होते, त्याला थायलंडचे अँबॅसेडर आले होते आणि त्याचे जेवढे सदुसष्ट का सत्तर राष्ट्र सभासद आहेत तेही सगळे त्या कॉन्फरन्सला होते. आणि मला असं वाटतं त्यातनं या दहा वर्षामध्ये आपल्याला साखर उद्योगाला कसा फायदा करता येईल अशा प्रकारची पण चर्चा त्या कॉन्फरन्समध्ये झाली. तर असे एकंदरीत तीन विषयाकरता आज आमच्या सगळ्या पत्रकार ठिकाणी बोलवलं होतं. मला विश्वास आहे की तुम्ही ग्रामीण भागाशी निगडीत लोक आहात, तुम्हाला दुधाचा व्यवसाय करतो, दुधाचा शेतकरी करतो, तुम्हाला साखर व्यवसाय करतो, तुम्हाला साखरेचा शेतकरी करतो. एकंदरीत की जर हे दोन प्रमुख व्यवसाय जर चांगल्या पद्धतीने चालले तर या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था ही मजबूतीनं उभा राहू शकते. त्याच्यावर अनेक लोक प्रत्यक्षपणे आणि अप्रत्यक्षपणे अवलंबून आहेत, त्यांचाही फायदा मला असं वाटतं ह्या माध्यमातून होऊ शकेल. तर अशा पद्धतीनं या तीन गोष्टीकरता आज आपल्याला या ठिकाणी बोलवलं. त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्या माध्यमातून असं वाटतं की ही गोष्ट तळापर्यंत जावी.
अशी आपण विनंती करतो, थांबतो.